हाय मित्रांनो, हे बघा निघाले आमची केल आली आहे पिकायला, मग ते काढायला चाललेत बघा. इथून आहे तोडतात आहेत केल, म्हणजे मग पुढे ना मग हातावरती झेलतील ते. हे बघा इथे दोन केली पसवल्या आहेत, पण ही खालची दाते दिसत आहेत ना, हिला अजून वेल आहे. वरची आमची पाच महिने झाले, ती आता काढून ठेवली तर गणपतीपर्यंत पिकेल ना, पोरं खातील माझी येऊन. आता हातावरती झेलतील हिला, खालून तोडतात आहेत. हे बघा आता अंगावरती घेऊन मग झेलतील बरोबर तिला. हे बघा हे आमचे आता चिऱ्यावरती होईल. हे बघा सर्व केली काळी झाली आहेत, आता हे चार पाच दिवसात पिकतील काढून ठेवली का. हे बघा कसं हातावरती झेलला नाही आहे, तिला खाली नाही पडू दिला नाही. हे अशी काय कामं असतील ना, हे आमचे चांगले व्यवस्थित सगळं करतात. हे बघा
दिसतंय दिसतंय का?
सात आठ डझन तरी आहेत. ही आमची ना इलायची केली आहे. आता हे सर्व साफ करून पूर्ण तिकडे बाहेर नेऊन टाकतील, इथं परसावात घाण नको ना. आता हे छोटे छोटे तुकडे करतील आणि खांद्यावर घेऊन तिकडे बाहेर नेऊन टाकतील पर्याच्या साईडला. हे एक आहे ना, उन्हाळ्यामध्ये जर हे केलीचं सोपन सुकवलं ना तर रशीसाठी चांगलं कामाला येतं ते. एकदम रशी याच्या पुढे फेल आहे. कधी पण तुम्हाला सांगते, एक नवीन टीप सांगते. ह्याची ना सोडान वरचे सोपं काढून सुकवायची खोपी वगैरे वगैरे ठेवून वरती, आणि मग ते सुकल्याच्या नंतर ना मस्त रशीसारखं बांधायला आपल्याला उपयोगाला येतं. आम्ही तर कधी कधी तेच बांधतो, पण पावसाळ्यात नाही, उन्हाळ्यात. उन्हाळ्यात सुकवायची चांगली.
हे बघा, आता हे फणं आम्ही काय करणार, याला चुना लावून ठेवणार, गोणीमध्ये बांधून ठेवणार गोणत्याच्या, म्हणजे पिकेल चार पाच दिवसात. हे बघा, आता सर्व केळींना चुना लावतात आहे. आता गोणत्याची गोणी असते ना, त्याच्यामध्ये भरून बांधून ठेवून देणार, म्हणजे दोन चार दिवसामध्ये ही पिकणार. कि किती का होईना पोरांना मिळेल तर खरी. आणि इलायची केली आहे ही, तरी सात आठ डझनच्या वर आहे, बस झाली. हे पाणी तिला बरोबर मिळालं नाही ना, मे महिन्यात पसवली होती. मे महिन्यात नाही, जून कधी हो, एप्रिलमध्ये, एप्रिलमध्ये पसवली होती. पाच सहा महिने झाले तिला. माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.